बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये 3-4 वर्षाच्या काही मुलींवर अत्याचार झाल्याची घटना ही समोर आलेली आहे. खरं तर ही एक अतिशय निंदनीय, घृणास्पद अशी घटना आहे आणि आजही समाजामध्ये अशा पद्धतीच्या घटना होणं हे कुठे ना कुठेतरी एक अत्यंत दुर्दैवी अशी ही बाब आहे. या घटनेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला चाइल्ड हेल्पलाईनला संपर्क करण्यात आला, त्यावेळेला जिमबाचे जे आमचे तिथले अधिकारी आहेत, महिला बाल हक्क संरक्षण कक्षाचे जे अधिकारी आहेत, यांनी त्वरितच पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला आणि आरोपीसुद्धा हे पकडले गेलेले आहेत. शाळा जी आहे तिथले मुख्याध्यापकांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि हे जरी एका बाजूला होत असलं तरी नक्कीच फास्ट ट्रॅकवर ही केस चालणं, त्याचबरोबर सरकारी वकील याच्यावर लवकरात लवकर नेमलं जाणं, ह्या सगळ्या बाबी गृह विभागाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून होतीलच. पण आम्ही बाल संरक्षण आयोगाचा सुद्धा या संदर्भामध्ये अहवाल मागवून त्या अहवालानुसार जिथपर्यंत या संदर्भातली सखोल चौकशी होत नाही, आज राज्याचे गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये SIT सुद्धा स्थापन केलेली आहे. त्यामुळे SITच्या माध्यमातून सखोल चौकशी होऊन लवकरात लवकर अहवाल प्राप्त व्हावा आणि या सगळ्या बाबी चौकशी होऊन समोर येईपर्यंत त्या शाळेची मान्यता जी आहे ती शालेय शिक्षण विभागाने रद्द करावी, अशी मागणी आम्ही बाल हक्क संरक्षण आयोगाच्या माध्यमातून अहवाल मागून ती करत आहोत. निश्चितपणाने शाळेची ही जबाबदारी असते की पालक ज्या वेळेला त्यांच्या खऱ्या अर्थानं विश्वासावर त्यांच्या मुलांना तिथं शिकायला पाठवत असतात, त्यावेळेला शालेय व्यवस्थापनाने ही काळजी घ्यायला हवी होती. दुर्दैवाने त्यांनी ती घेतलेली नाही आहे. त्यामुळे ज्या विश्वासाने त्यांना ती मान्यता देण्यात आलेली होती त्या नियमांचा त्यांनी भंग केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणातली सखोल चौकशी होईपर्यंत निश्चितपणाने त्यांची मान्यता रद्द करून आरोपीला कडक आणि कठोर शासन झालं पाहिजे, हे त्या ठिकाणी विभाग म्हणून आम्ही प्रस्तावित करत आहोत.